नमस्कार मैत्रिणींनो, कसं आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल. आणि आज मी तुमच्यासोबत घेऊन आली एका नवीन रेसिपी. तर तुम्हा सर्वांना सगळ्यात आधी तर नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आहे. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पुरणपोळीची एका न्यू रेसिपी. आणि मी हे गहूच्या पिठाचं बनवणार आहे, तर ते खूप हेल्दी आहे. नक्की बघून बघा, म्हणजे नक्की करून बघा. आणि चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर पुरणपोळी बनवायसाठी मी इथं सर्वात आधी घेतलेलं आहे हरभऱ्याचं डाळ. तर मी ह्याला बनवायच्या आधी 1 तास पहिलंच मी ह्याला भिजू घातलं होतं. आता मी ह्याला कुकरला लावणार आहे आणि मी ह्याच्यात घातलेलं आहे 2 ग्लास पाणी आणि चांगलं याला मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यात मी आता 1 टीस्पून ह्याच्यात मी हळदी घालणार आहे आणि 2 चमचे मी ह्याच्यात तेल घालणार आहे आणि मीठ घालून, चवीप्रमाणे मीठ घालून मी 3 सिट्टी लावणार आहे. आता मी साईडला इथं गहूचा पीठ घेतला आहे आणि हिला चांगलं चाळून घेऊया पहिलं. आणि इथं आता मी मीठ घालते आणि आता पाणी घालून मी हिला चांगलं मिक्स करून घेते आणि जे एक प्रॉपर डो मी तयार करून घेते. तर एकदम मी एकदम मस्त डो बनवलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी लावून तुम्ही जे एक मस्त डो बनवून घ्या, चांगला डो. आणि आता वर मी पाणी लावून घेते आणि हिला चांगलं मी ढकून साईडला ठेवते. तुम्ही कॉटनचा कपडा पण घालू शकता. आता हे तुम्ही बघू शकताय की कुकर मी चांगला सिटी घेतला होता लावून. आता आपली जी डाळ आहे ना ते चांगली एकदम शिजलेली आहे आणि आता मी याला काढून घेते. तर मी वरती तर छालणं ठेवलं आहे आणि खाली एक मी पतेला ठेवला आहे आणि पाणी आणि डाळ वेगळं करून घ्या. आणि पाणीला ना फेकायचं नाही आहे, पाणी हे खूप महत्त्वाचं आहे, याच्यात मेन आहे ते. तर सांबार बनवायला पाणी कामात येतं आणि तुम्ही फेकू नका ते. ते व्हिडिओ पण मी माझ्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकताय की सांबार कसं बनवायचं ते पाणीचा यूज करून, आणि खूप टेस्टी पण बनतं ते. आणि आता चला पुढं बघूया आम्ही. तर मी इथं आता मी ते कढाईमध्ये मी एक वाटी गूळ घेतला होता आणि ते दाल घालून घेतली होती मी हरभऱ्याचा आणि सोबत मी थोडासा इलायची पण घातलेला होता आणि चांगल्याला सगळ्यांना मिक्स करून मी घेतलेला आहे आणि गूळ पण चांगला त्याच्यात विघरलेला आहे. पुढे वळूया आणि आता मी खाली एक मोठा बाउल ठेवलेला आहे आणि वरती इथं एक चाळण ठेवलेला आहे आणि हाताने असं म्हणजे एका कपनी हिला चांगलं मी मॅश करून घेते. हे बघा, असं मॅश करून घ्यायचं आहे तुम्हाला. तर खूप सोपं आहे हे बनवायला, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असं म्हणजे खायला खूप सॉफ्ट वाटते आणि आतले जे मिश्रण असतं ना ते खायला खूप सॉफ्ट वाटतं, खूप चवीला लागतं ते. आणि आता मी इथे तुम्ही बघू शकता की डो आपला किती मस्त झालेला आहे, किती फुलला होता आणि किती सॉफ्ट झालेला आहे. तर एकदा ना हिला चांगलं मळून घेऊया आणि मी हातात ना तेल घेतलेलं आहे, तर तेल लावून मी हिला एकदा चांगला आणि एकदा मळून घेते. आणि जे आपला डो आहे ते प्रॉपर रेडी आहे आता पुरणपोळी बनवायसाठी. साईडमध्ये ना मी थोडासा इथे एक्स्ट्रा मी आटा घेते आणि आता मी पळपोट घेतलेला आहे, लाटणं आणि पळपुटं. आणि ह्याच्यानंतर ना मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे एकदम साफसुथरा, जे आपण नाही घालत, ठीक आहे, एकदम मी किचनसाठी यूज करते ते कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी चांगल्याला बांधून घेते. म्हणजे काय होतं ना, हे बांधल्यानंतर कॉटनचा कपडा जी आपली पुरणपोळी आहे ना ती खाली प्लॅटफॉर्मला चिपकत नाही आणि कुठेही क्रॅक्स येत नाही आणि कुठेही फटत नाही. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा असं. आणि ह्याच्यानंतर मी हिला चांगलं फिलिंग भरून घेते. जर तुम्हाला नाही कळलं असेल की फिलिंग कसं भरलेलं आहे तर तुम्ही व्हिडिओ बॅक पण करू शकता आणि 2-3 वेळा बघा, तर तुम्हाला कळेल की ते कसं मी फिल केलेलं आहे. आणि ह्याच्यानंतर आता मी इथे थोडं सुका आटा लावून घेते आणि हिला चांगलं हे बेलून घेते असं, वरती थोडा सुका आटा पण लावून घेते. तर हे बघा, आपली जी पुरणपोळी आहे ना ते बनवून रेडी आहे. तर पहिला पुरणपोळी मी इथं बनवून घेतलेला आहे. आता मी इथं साईडला तवा पण ठेवलेला आहे, हे बघू शकताय, साईडला मी इथं तवा पण ठेवलेला आहे. आता वरती तवा तापल्यानंतर मी ह्याच्यात तेल घालून घेते आणि ह्याच्यानंतर मी ह्याच्यात पुरणपोळी घालून घेते. आता पुरणपोळी मी टाकलेला आहे. आता मी हिला चांगलं दोन्ही बाजूनं चांगल्याला सेकून घेते आणि वरती मी तेल पण लावलेलं आहे.
चांगला मिक्स करूया. हे बघू शकताय किती मस्त आपले पुरणपोळी बनवून रेडी आहेत. तर असंच करायचं आहे, काही जास्त एवढं कॉम्प्लिकेटेड रेसिपी नाही आहे हे. तुम्ही बघत असाल की खूप कॉम्प्लिकेटेड रेसिपी असतात कधी कधी, तर एवढं सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. खासकर की हे महाराष्ट्र आणि कर्नाटका साईडमध्ये खूप फेमस रेसिपी आहे हे पुरणपोळीची रेसिपी. कुठलंही शुभ मुहूर्त असेल, कुठलंही कार्य असेल, ते करण्याआधो आम्ही हे पुरणपोळी बनवतो काहीही शुभ मुहूर्तावर. आणि तुम्हीही नक्की करून बघा. आणि नवरात्री चालू आहेत आणि तुम्ही नवरात्रीच्या टायमाला हे नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला हे रेसिपी कसं वाटलं आणि तुम्हाला अजून पुढे कुठले कुठले रेसिपी पाहिजे, तुम्ही प्लीज मला नक्की सांगा. आणि मी एक चीज नोटीस करते आहे की तुम्ही माझ्या व्हिडिओला ना बघतात पण सबस्क्राईब करत नाही चॅनलला, तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ हे आवडला असेल आणि अजून माझे कॉन्टेंट हवे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला पण व्हिजिट करू शकता आणि बघू शकताय तिकडे. तर ही खूप इझी रेसिपी आहे, मी तुम्हाला नक्की सांगेल की ही रेसिपी ट्राय आउट करून बघा. तर आता मी दुसरं पण पुरणपोळी बनवून घेतलेले आहे. पहिली पुरणपोळी जी आपली होती ते खूप मस्त बनले होते. तुम्ही पण बघू शकताय की तिथे कुठेही क्रॅक्स नव्हते, कुठेही फटलेले नव्हते ते पुरणपोळी आणि एकदम मस्त चांगले फुलत होते. हे बघा किती मस्त फुलत आहे हे. तर चला आता मी असंच रेडी करून घेते आणि पुरणपोळीला सर्व करून घेते. तर हे बघा फ्रेंड्स, आपले जे पुरणपोळी आहे ते बनवून रेडी आहे. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हे व्हिडिओ कसं वाटलं आणि भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत संध्याकाळी 6 वाजता. तोपर्यंत friends, thanks for watching, take care and bye. आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभकामनाएं.